नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा आपला घटक आहे वर्तुळ. वर्तुळामध्ये आपण वर्तुळाची त्रिज्या, परिघ, क्षेत्रफळ आणि फेरे यावरची गणित कशी स्पर्धा परीक्षांमध्ये विचारली जातात आणि त्याचे काय कॉन्सेप्ट आहेत हे इथं समजून घेणार आहोत. काय असतं मित्रांनो, समजा हे एक वर्तुळ आहे, हे एक वर्तुळ आहे, तर ह्या वर्तुळामध्ये हा जो असतो हा वर्तुळाचा सेंटर असतो, सेंटर म्हणायचं किंवा ह्याला केंद्रबिंदू, केंद्रबिंदू म्हणायचं, ठीक आहे. आणि हिथून जी हितपर्यंतची असते का नाही, हिथूनची हितपर्यंतची, ह्या केंद्रबिंदूपासून ह्या कडेच्या लाईन पर्यंत ही जेवढं अंतर असतं ह्याला त्रिज्या म्हणायचं, किंवा आपण इंग्लिशमध्ये रेडियस म्हणतो त्याला, रेडियस, किंवा मराठीमध्ये आपण त्याला त्रिज्या म्हणतो, ठीक आहे. आणि हा जो असतो हिथून हितपर्यंत त्रिज्या झाली, पण ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत जेवढं अंतर असतं मित्रांनो ह्याला म्हणायचं व्यास, वर्तुळाचा व्यास. हिथून कुठून हिथून हितपर्यंत, म्हणजे ह्या सेंटरच्या लाईन पासून हे अंतर, हे मधलं नाही, साईडचं नाही, हे अंतर, ठीक आहे. हे जो असतो तो व्यास असतो, ह्याला काय म्हणायचं, व्यास वर्तुळाचा किंवा डायामीटर आपण म्हणतो, ठीक आहे. आणि हा जो कडकडेची पट्टी असते का नाही, ही जी कडकडेची बाहेरच्या साईडने जी पट्टी आहे ह्याला म्हणतात परिघ वर्तुळाचा, काय म्हणतात परिघ, किंवा इंग्लिशमध्ये त्याला सरकमटर सरकम्फरन्स म्हणतात, ठीक आहे. आणि हे जे सगळं असतं का नाही, हे जे पूर्ण एरिया, हा जो पूर्ण एरिया म्हणजे हे वर्तुळाचं क्षेत्रफळ आलं, क्षेत्रफळ, किंवा त्याला आपण इंग्लिशमध्ये एरिया म्हणतो. आणि मग ह्या कॉन्सेप्टवरती गणित विचारली जातात. गणित काय विचारले जातात मित्रांनो, की कुठली तरी एक गोष्ट दिली जाते, एकतर तुम्हाला त्रिज्या दिली जाते आणि क्षेत्रफळ विचारलं जातं, किंवा त्रिज्या दिली जाते आणि परिघ विचारला जातो, किंवा परिघ दिला जातो आणि त्या वर्तुळाची त्रिज्या विचारली जाते, किंवा परिघ दिला जातो आणि क्षेत्रफळ विचारलं जातं, किंवा क्षेत्रफळ दिलं जातं आणि त्रिज्या विचारली जाते. मग ते कसं करायचं की थोडीशी सूत्र ह्या त्रिज्या, डायमीटर, सरकम्फरन्स आणि कशाची, एरियाची, म्हणजे वर्तुळाचं जे क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळाचं सूत्र असं असतं, क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग, परिघाचं सूत्र असतं मित्रांनो, परिघ बरोबर दोन पाय आर, आणि व्यासाचं सूत्र असतं व्यास बरोबर दोन आर एवढा असतो, दोन गुणिले त्रिज्या एवढा असतो. आणि त्रिज्या जी असते ती त्रिज्या आर असते. वर्तुळाची त्रिज्या काय असते मित्रांनो, आर असते. आणि इथं जे पाय जो आहे हा मित्रांनो, हा असतो बावीस छेद सात. ह्याची कधी पण व्हॅल्यू घ्यायची बावीस छेद सात. पॉईंट मध्ये दशांश चिन्हात घेतली तर तीन पॉईंट चौदा सोळा घेतात, परंतु स्पर्धा परीक्षांमध्ये अशा प्रकारची तीन पॉईंट चौदा सोळा वरची गणित विचारली जात नाहीत, विचारली जातात बावीस पॉईंट बावीस छेद सात या कॉन्सेप्टवरती. आता मित्रांनो काय इथं पहिलं गणित आहे की एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचा परिघ किती. मित्रांनो विचारलं काय दिलंय का, दिलंय हे वर्तुळ आहे तुमचं, हिथून हिथपर्यंत अंतर दिलंय, हे आहे किती सेंटीमीटर, एकवीस सेंटीमीटर. आणि तुम्हाला काढायचं हे परिघ, हे जे कडकडचं अंतर आहे, हे कडकडाची पट्टी आहे ती किती सेंटीमीटरची असेल किंवा तिचं किती माप असेल हे काढायचंय. काय करायचंय मित्रांनो, परिघ बरोबर आपल्याला माहित आहे, परिघ बरोबर परिघ बरोबर परिघ बरोबर काय असतं मित्रांनो, दोन पाय आर. म्हणजे काय असतं, हे बघा इथं दोन पाय आर दिले, इथं परिघ बरोबर दोन पाय आर आहे. दोन म्हणजे दोन गुणिले दोन तसंच ठेवायचं, पाय पायची व्हॅल्यू तुम्हाला माहित आहे पाहिजे बावीस छेद सात, आणि गुणिले आर तुम्हाला माहित आहे, आर म्हणजे त्रिज्या, आणि त्रिज्या तुम्हाला दिली एकवीस सेंटीमीटर, आणि तुम्हाला काढायचं आहे परिघ. आता एवढ्या जर व्हॅल्यू पुट केल्या आपण इक्वेशन मध्ये तर आता कॅल्क्युलेशन करूया. इथं सात न भाग लावूया, सात एक सात, इथे एकवीस ला भाग लावला, सात न सात त्रिक एकवीस, म्हणजे खाली छेदात पण सात न भाग लावला आणि अंशाला पण सात न भाग लावला. तर कॅल्क्युलेशन किती राहिलं, बावीस गुणिले दोन गुणिले तीन, बावीस न जर दोन ला गुणलं तर बावीस दोन चव्वेचाळीस आणि गुणिले हे तीन, हा जर गुणाकार केला तर तीन चौक बारा, कॅरी एक आला, परत तीन न दुसऱ्या चारला गुणलं तीन चौक बारा आणि वरचा कॅरी एक तेरा, म्हणजे परिघ किती आला मित्रांनो, एकशे बत्तीस सेंटीमीटर एवढा परिघ आला. आणि ऑप्शन आपला टू बरोबर असेल ह्या कंडिशन मध्ये. ठीक आहे, अशाच प्रकारचं सेम दुसरं गणित आहे. परिघ म्हणजे त्रिज्या दिल्यानंतर परिघ कसा काढायचा ह्याच्यावर दुसरं गणित सेम आहे की काय म्हणतंय की एका वर्तुळाची त्रिज्या पस्तीस सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचा परिघ किती असेल. सरळ काय करायचं, परिघ बरोबर परिघ काढायचा आहे, परिघ बरोबर दोन गुणिले पाय म्हणजे बावीस छेद सात घ्यायचा आणि गुणिले आर म्हणजे तुमची त्रिज्या आहे. त्रिज्या किती दिली, पस्तीस सेंटीमीटर. आणि आता काढायचं काय, परिघच काढायचं. काढूया आपण. सात नाही तर खाली भाग लावा, सात एक सात, सात नाही तर पस्तीसला भाग जातो, पस्तीसला भाग लावा, सात पाच पस्तीस, आणि गणित शिल्लक राहते दोन गुणिले बावीस गुणिले पाच. आणि हे जर कॅल्क्युलेशन केलं तर पाच न बावीसला गुणलं तर बावीस पंचे एकशे दहा गुणिले दोन दोनशे वीस, आणि हा सेंटीमीटरमध्ये असणार आहे परिघ, कारण सिंगल लांबी आहे. आणि ऑप्शन तुमचा बरोबर असणार आहे चौथा. ठीक आहे, पुढचं गणित बघूया.
की काय म्हणतोय बघा. आता इथं तुम्हाला काय दिलंय, व्यास दिलाय. एका वर्तुळाचा व्यास छप्पन सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचा परिघ किती असेल. म्हणजे अगोदरच्या दोन उदाहरणांमध्ये तुम्हाला त्रिज्या दिली होती, इथं दिलाय व्यास. पण व्यास काय असतो मित्रांनो, व्यास असतो व्यास असतो दोन गुणिले त्रिज्या एवढा असतो, बरोबर व्यास असतो. व्यास तुम्हाला मी सांगितलं होतं दोन आर एवढा असतो. कुठे गेलं हे का व्यास, व्यास बरोबर दोन गुणिले त्रिज्या एवढा सांगितलं होता. ठीक आहे, व्यास काय असतो, दोन गुणिले त्रिज्या एवढा असतो. मग इथं काय करायचं आपल्याला, त्रिज्या काढायची. त्रिज्या किती येईल, व्यास बरोबर दोन गुणिले त्रिज्या आहे, तर त्रिज्या काढण्यासाठी त्रिज्या इकडे ठेवूया. हे दोन जर पलीकडे गेलं तर काय होईल, त्रिज्या बरोबर व्यास भागिले दोन, आणि व्यास तुम्हाला इथे किती दिलाय, छप्पन सेंटीमीटर, म्हणजे छप्पन भागिले दोन बरोबर अठ्ठावीस सेंटीमीटर एवढी तुमची त्रिज्या येईल. आणि त्रिज्या जर अठ्ठावीस सेंटीमीटर असेल मित्रांनो तर तुम्हाला परत परिघ काढायचा आहे. परिघ काय असणार आहे तुमचा दोन पाय आर, म्हणून परिघ बरोबर परिघ बरोबर दोन पाय आर बरोबर दोन गुणिले बावीस छेद सात, पायची किंमत बावीस छेद सात आहे आणि आर तुमची निघले अठ्ठावीस सेंटीमीटर. हे अठ्ठावीस ही व्हॅल्यू इथं पुट करा. आता कॅल्क्युलेशन करा, सात न खाली भाग लावा, सात एक सात, अठ्ठावीसला भाग लावा तर सात चौक अठ्ठावीस, कॅल्क्युलेशन राहील दोन गुणिले बावीस गुणिले चार, आणि हे जर केलं तर बावीस चौक अठ्ठ्याऐंशी येतं गुणिले दोन, आणि फायनल आन्सर येईल आठ दोन्ही सोळाला सहा, कॅरी एक, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा, एकशे शहात्तर सेंटीमीटर एवढा काय असेल मित्रांनो, परिघ असेल. कधी असेल, ज्यावेळेस त्या वर्तुळाचा व्यास हा छप्पन सेंटीमीटर असेल त्यावेळेस परिघ हा एकशे शहात्तर सेंटीमीटर असेल. ठीक आहे, आहे का इथं ऑप्शन मध्ये ऑप्शन तुमचा वन बरोबर असेल. सेम अशाच प्रकारचं दुसरं गणित आहे मित्रांनो. एका वर्तुळाचा व्यास व्यास चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचा परिघ किती. अगोदर त्रिज्या काढून घ्यायची. जर व्यास चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असेल तर त्रिज्या किती असणार मित्रांनो, बेचाळीस सेंटीमीटर असणार, कारण त्रिज्या काय असते नेहमी निम्मी असते, बेचाळीस सेंटीमीटर असणार. आणि मग परिघ काढायचा आहे तर परिघ बरोबर सेम दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले त्रिज्या, त्रिज्या किती आहे बेचाळीस सेंटीमीटर. आणि हे जर कॅल्क्युलेशन केलं तर सात एक सात, सात सख्ख बेचाळीस, दोन गुणिले बावीस गुणिले सहा एवढं कॅल्क्युलेशन शिल्लक राहतं मित्रांनो. आणि हे जर केलं तर बावीस सख्ख एकशे बत्तीस गुणिले दोन बरोबर दोनशे चौसष्ट सेमी एवढा परिघ तुमचा असणार आहे. कधी, ज्यावेळेस व्यास तुमचा तुमच्या वर्तुळाचा चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असेल त्यावेळेस. आता थोडा बदल बदल करूया उदाहरणामध्ये. काय म्हणतोय बघा, एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असेल.
आणि मित्रांनो परिघ आतापर्यंत आपण परिघ बघितला दोन वेगवेगळ्या प्रकारे, एक, एक तर त्रिज्या दिली असताना दोन गणितं बघितली आणि व्यास दिला असताना परिघ कसा काढायचा याची दोन गणितं बघितली. आता बघायचं आपल्याला त्रिज्या दिली असताना वर्तुळाचं क्षेत्रफळ कसं काढायचं. क्षेत्रफळ काय म्हणतं मित्रांनो, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर क्षेत्रफळ बरोबर काय असतं मित्रांनो, पाय आर वर्ग. पाय म्हणजे आर वर्ग, हे आता जे सूत्र आहे, पाय म्हणजे बावीस छेद सात आणि आर तुमचे चौदा, चौदाचा वर्ग म्हणजे चौदाला दोन वेळा घ्या. हे जर कॅल्क्युलेशन केलं तर सात नाही इथं भाग लावा, सात एक सात, इथं भाग लावा, सात दोन्ही चौदा. इथं जर बावीस ने दोन ला गुणलं तर बावीस दोन्ही चव्वेचाळीस गुणिले चौदा केलं तर चौदा चौक छप्पन ला सहा, हातच्याले पाच, चौदा चौक छप्पन आणि पाच एकसष्ट म्हणजे सहाशे सोळा. आणि हे जे क्षेत्रफळ असतं चौ सेंटीमीटर मध्ये असतं, इथं सेंटीमीटर नसतं, काय असतं मित्रांनो, चौरस सेंटीमीटर असतं. ठीक आहे, तर क्षेत्रफळाचं दुसरं गणित बघूया मित्रांनो. काय म्हणतंय, एका वर्तुळाची त्रिज्या पस्तीस सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती. क्षेत्रफळ आपल्याला माहित आहे की पाय स्क्वेअर पाय आर वर्ग असतं, पाय म्हणजे बावीस छेद सात असतो आणि क्षेत्र म्हणून क्षेत्रफळ बरोबर काय करूया आपण, क्षेत्रफळ बरोबर पाय म्हणजे बावीस छेद सात गुणिले आर स्क्वेअर म्हणजे पस्तीस गुणिले पस्तीस दोन वेळा. आणि हे जर कॅल्क्युलेशन केलं तर हे ह्याला ह्याला भाग लावा सात एक सात, ह्याला भाग लावलं तर सात पाच पस्तीस, बावीसने जर पाच ला गुणलं तर बावीस पंचे एकशे दहा गुणिले पस्तीस, परत पस्तीसने जर एकशे दहा ला गुणलं तर पस्तीस शून्य शून्य, पस्तीसने एक ला गुणलं तर पस्तीस एक पस्तीस पाच इथं राहील, कॅरी तीन जाईल, पस्तीस एक पस्तीस आणि तीन अडोतीस, आणि हे असेल चौरस सेंटीमीटर, चौ सेंटीमीटर मध्ये, कारण हे क्षेत्रफळ आहे. ठीक आहे, तीन हजार आठशे पन्नास, तीन हजार आठशे पन्नास आहे का ऑप्शन पहिलाच बरोबर असेल या कंडिशन मध्ये. ठीक आहे मित्रांनो, पुढचं गणित बघूया काय म्हणतंय बघा. एका वर्तुळाचे क्षेत्रफळ सात हजार पाचशे शेहेचाळीस चौरस सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल. त्रिज्या काय असते मित्रांनो, पाय आर स्क्वेअर. काय करायचं गणित, आपल्याला काढायचं आर, पण आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ दिले, वर्तुळाचे क्षेत्रफळ आपल्याला माहित आहे पाय आर वर्ग असतं आणि हे दिले किती, सात हजार पाचशे शेहेचाळीस. ठीक आहे, आता जर ह्या पायची व्हॅल्यू आपण टाकली तर बावीस छेद सात बनते पायची व्हॅल्यू गुणिले आर वर्ग बरोबर सात हजार पाचशे शेहेचाळीस. आता हे जर कॅल्क्युलेशन केलं तर आर वर्ग इकडे ठेवायचं आणि सात हजार पाचशे शेहेचाळीस गुणिले सात होईल. हे सात जे आहे ते पलीकडे इथं भागिले फॉर्मॅटमध्ये बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेलं तर गुणिले होईल आणि हे जे बावीस आहे ते भागिले मध्ये जाईल. आता पाच हजार सात हजार पाचशे शेहेचाळीस सात हजार पाचशे शेहेचाळीस भागिले बावीस करायचंय. हा जर भागाकार केला तर बावीस दुनी चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, नऊ सहा पंधरा, वरून आलं नऊ, काय नऊ सहा पंधरा म्हणजे पंच्याहत्तर वजा सहासष्ट नऊ येईल. वरनं चार आला, बावीसने परत भागला तर बावीस चौक अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, बावीस चौक किती येईल? अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी किती? आठ आणि सहा चौदा, बावीस त्रिक सहासष्ट, इथं येईल झिरो. ठीक आहे, आता आपलं किती आलं? सात हजार पाचशे शेहेचाळीस भागिले बावीस किती आलं? तीनशे त्रेचाळीस. ठीक आहे, आणि गुणिले सात आहे इथं, अजून गुणिले सात आहे, तीनशे त्रेचाळीस गुणिले सात. आता तीनशे त्रेचाळीस म्हणजे सातचा घन आहे, म्हणजे हे तीनशे त्रेचाळीस बरोबर काय? सात गुणिले सात गुणिले सात आहे आणि गुणिले एक शिल्लक राहिलेलं सात, एवढं काय आर वर्ग. आता आरचं आपल्याला फक्त आर पाहिजे म्हणून आर वर्गचं वर्गमूळ काढलं बरोबर, ह्या कंसातल्या सात गुणिले सात गुणिले सात गुणिले सातचं वर्गमूळ जर काढलं तर ह्या दोन आर पैकी एक आर बाहेर येईल, म्हणजे आर बरोबर येईल काय येईल मित्रांनो, ह्या चार सात पैकी दोन सात येतील, म्हणजे सात गुणिले सात, आणि आर येईल तुमची साती साती एकोणपन्नास, म्हणजे आर काय तुमची त्रिज्या आहे आणि त्रिज्या असायला पाहिजे एकोणपन्नास सेंटीमीटर. ठीक आहे, जर तुम्हाला क्षेत्रफळ दिलं आणि त्रिज्या विचारली तर ह्या पद्धतीनं सोडवावं लागेल. पुढचं गणित बघूया. सेम ह्याच प्रकारचं आहे की वर्तुळाचं तुम्हाला क्षेत्रफळ दिलंय आणि काढायची त्रिज्या, तर काय करायचं, वर्तुळाचं क्षेत्रफळ सूत्र टाकायचं, पाय आर वर्ग, हे वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे आणि ते दिले तुम्हाला तीन हजार आठशे पन्नास. पायची व्हॅल्यू टाकायची मित्रांनो बावीस छेद सात गुणिले आर वर्ग तसंच ठेवूया बरोबर तीन हजार आठशे पन्नास. हे जर बावीस छेद सात पलीकडे गेलं, आर वर्ग फक्त इकडे राहिलं तर तीन हजार आठशे पन्नासला सात गुणिले मध्ये जाईल आणि बावीस भागिले मध्ये जाईल. हा जर तीन हजार आठशे पन्नासला बावीस ने भागलं मित्रांनो तर बावीस एक बावीस, उरलं किती सहा दोन आठ एक आणि उरलं पाच आलं. बावीस पंचे एकशे दहा, बावीस ख एकशे बत्तीस, बावीस सत्त किती येतं सात दोन्ही चौदा चार एकशे चोपन्न येतं. ठीक आहे, बावीस सत्त एकशे चोपन्न येईल. ह्या दोघांची वजाबाकी केली तर एक, सात न पाच गेले एक, हे झिरो येईल. वरनं काय येतं मित्रांनो झिरो येते आणि बावीस पंचे परत एकशे दहा, म्हणजे तीन हजार आठशे पन्नास भागिले बावीस जर केलं तर एकशे पंच्याहत्तर येते, म्हणून एकशे पंच्याहत्तर गुणिले सात बरोबर आर स्क्वेअर असेल. आणि हा जर आर वर्ग केला तर ह्या दोघांचा गुणाकार केला तर सात पाच पस्तीस, हातच्याले तीन, सात सात एकोणपन्नास आणि तीन बावन्न, हातच्याले पाच, सात एक सात आणि पाच बारा. दोन्ही साईडचं वर्गमूळ जर मित्रांनो काढलं तर वर्गमुळात आर जर केलं तर आर काय आर स्क्वेअर केलं तर आर निघल. वर्गमूळ काढूया ह्या दोघांचं, ह्याचं पण आणि ह्याचं वर्गमूळ बाराशे पंचवीसचं वर्गमूळ काढलं तर हे पस्तीस आहे. म्हणजे आर बरोबर आपली किती असेल मित्रांनो, पस्तीस सेंटीमीटर असेल. ऑप्शन तुमचा ए बरोबर असेल ह्या कंडिशनमध्ये. ठीक आहे, पुढचं गणित थोडं वेगळ्या प्रकारचं आहे मित्रांनो. काय म्हणतंय बघा, फेऱ्याचं गणित आहे. फेऱ्याचं गणित तुम्हाला बघितलं असेल तुम्ही स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. कसं गणित असतं की सायकलच्या चाकाची त्रिज्या छप्पन सेंटीमीटर असल्यास चाकाच्या शंभर फेऱ्यात सायकल किती अंतर कापेल. म्हणजे एका फेरीत सायकलचं चाक एवढं असतं मित्रांनो, हे जर चाक एवढं चाक असेल, जर सायकलचं चाक हिथनं फिरून परत हिथंच आलं तर एवढं अंतर कापतं, एवढं आणि एवढं म्हणजे हे जर असं सरळ केलं तर ह्या असतो परिघ, आणि हे परिघ आपल्याला अगोदर काढावं लागेल आणि त्याच्यानंतर त्या परिघाला शंभर न गुणावं लागेल, म्हणजे शंभर फेऱ्यात कापलेलं अंतर निघेल. काढूया मित्रांनो आपण, कसं काढणार, टू परिघ बरोबर काय, टू पाय आर, दोन पाय आर, दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर किती आहे, छप्पन सेंटीमीटर. हे जर कॅल्क्युलेशन केलं तर सातला खाली भाग लावूया, सात एक सात, सातला छप्पनला भाग लावूया सातने, सात ते आठ छप्पन, गुणाकार राहील दोन गुणिले बावीस गुणिले आठ, बावीस दोन्ही चव्वेचाळीस गुणिले आठ केलं तर इथं आठ चोक बत्तीसला दोन कॅरी तीन, परत आठ ना दुसऱ्या चारला गुणलं तर आठ चोक बत्तीस आणि तीन पस्तीस, तीनशे बावन्न सेंट हे मीटर सेंटीमीटर मध्ये, सॉरी सेंटीमीटर एवढा परिघ आहे. म्हणजे एक जर सायकलचा फेरा पूर्ण झाला तर तीनशे बावन्न सेंटीमीटर एवढं अंतर कापलं जाईल. पण इथं सायकलला किती फेरे मारायचे, शंभर. शंभर म्हणजे काय, एकूण कापलेले अंतर बरोबर होईल, एकूण कापलेले अंतर बरोबर अंतर बरोबर काय होईल मित्रांनो, तीनशे बावन्न गुणिले शंभर, शंभर फेऱ्यात बरं का. आता हे जर कॅल्क्युलेशन केलं तर तीनशे बावन्न गुणिले शंभर वरती दोन झिरो लागतील, पण अँसर मध्ये ते दिलं नाही, ते अँसर मध्ये काय दिलं, मीटर मध्ये दिले. जर सेंटीमीटरचं आपल्याला मीटर करायचं असेल तर परत शंभर न भाग लावा लागतो आणि हे होऊन जातं मग तीनशे बावन्न मीटर. म्हणजे सायकलच्या शंभर फेऱ्यात मित्रांनो तीनशे बावन्न मीटर एवढं अंतर कापलं जाईल. कधी, ज्यावेळेस त्या चाक त्या सायकलच्या चाकाचा काय त्रिज्या छप्पन सेंटीमीटर आहे. आणि हे आन्सर तुमचं ह्या कंडिशन मध्ये बरोबर असेल. आणखी एक गणित आहे मित्रांनो, काय म्हणतोय बघा, बैलगाडीच्या चाकाची त्रिज्या शून्य पॉईंट सात मीटर आहे तर चाकाच्या दोनशे फेऱ्यात किती अंतर कापले जाईल.
चाकाची त्रिज्या किती आहे? शून्य पॉईंट सात मीटर आहे. परिघ आपल्याला काढायचा आहे, म्हणजे एवढ्या चाकाचा एक राऊंडचं अंतर म्हणजे ह्या परिघ आहे, हा बाहेर बाहेरचं अंतर आहे. एवढं त्या गाडीच्या बैलगाडीच्या एका चाकाच्या राऊंडचं एका चाकाच्या फेरीचं अंतर आहे आणि तेच काढायचं आपल्याला. कसं काढणार आपण? दोन पाय आर बरोबर दोन गुणिले पाय म्हणजे बावीस छेद सात, आर दिली तुम्हाला शून्य पॉईंट सात आणि हे जर कॅल्क्युलेशन केलं तर सात एक सात, शून्य पॉईंट सातला जर भाग लावला सात नंतर शून्य पॉईंट एक येतं आणि हा जर गुणाकार केला तर बावीस दोन्ही चव्वेचाळीस गुणिले शून्य पॉईंट एक म्हणजे चार पॉईंट चार काय येतं मीटरमध्ये आहे. पण इथं काय त्यांनी सांगितलंय दोनशे फेऱ्या मारल्यात, हे तर परिघ आला फक्त परिघ, आणि जर त्या ह्या परिघाला दोनशे न गुणलं चार पॉईंट चार गुणिले दोनशे तर त्या बैलगाडीनं कापलेलं एकूण अंतर, त्या चाकानं दोनशे राऊंड मारल्यानंतर जे अंतर कापलेलं आहे ते मिळणार आहे मित्रांनो. आणि हे जर कॅल्क्युलेशन केलं तर चव्वेचाळीस शून्य चव्वेचाळीस चव्वेचाळीसने डायरेक्ट गुणूया, दशांश चिन्ह नंतर देऊया. चव्वेचाळीसने शून्य शून्यला गुणलं शून्य, चव्वेचाळीसने दुसऱ्या शून्यला गुणलं शून्य आलं आणि चव्वेचाळीसने दोनला गुणलं तर चव्वेचाळीस दोन्ही अठ्ठ्याऐंशी आलं. पण आपल्याला एक घरानंतर दशांश चिन्ह द्यायचं, कारण इथं एका घरानंतर दशांश चिन्ह आहे चव्वेचाळीसला चार पॉईंट चार आहे, म्हणून इथं एक दशांश चिन्ह दिलं तर फायनली आन्सर मित्रांनो आलं आठशे ऐंशी मीटर. त्या गाडीनं त्या बैलगाडीनं मी दोनशे फेऱ्यामध्ये आठशे ऐंशी मीटर अंतर कापलेलं असेल. मित्रांनो अशा प्रकारचे एक वर्तुळावरती चार पाच सहा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. मित्रांनो thank you, Jai Hind.